जुन्नर तालुक्यातील वडज धरणामध्ये चार दिवसांपूर्वी बुडालेल्या एका पर्यटकाचा मृतदेह अखेर शोधण्यात Junnar rescue team, Shivdurg rescue team आणि स्थानिकांना यश मिळाले आहे. गेल्या चार दिवसांपासून हे अथक शोधकार्य सुरू होते. सुनील चंद्रकांत ठोंबरे, वय वर्ष छत्तीस, राहणार रोहकल चाकण असं बुडालेल्या पर्यटकाचं नाव होतं. सुनील ठोंबरे हे शर्यतींच्या बैलांचे व्यापारी म्हणून प्रसिद्ध होते. वडज धरणाच्या काठी असलेल्या भाभीच्या हातचे मासे खाण्यासाठी ते वरचेवर मित्रांच्या सोबत वडजला येत असायचे. चार दिवसांपूर्वी ते त्यांच्या तेरा मित्रांच्या सोबत भाभीच्या हॉटेलमध्ये जेवणासाठी गेले होते. सर्वांचे जेवण सुरू असतानाच सुनील ठोंबरे हे एकटेच शेजारीलच असलेल्या धरणाच्या दिशेने गेले व कपडे काढून धरणामध्ये पोहू लागले. धरणामध्ये पोहत असताना ते आरडाओरडा करू लागले, परंतु त्यांच्या मित्रापर्यंत त्यांचा आवाज पोहोचू शकला नव्हता. जोपर्यंत समजलं तोपर्यंत उशीर झालेला होता. गेले चार दिवसांपासून जुन्नर रेस्क्यू टीम मार्फत ठोंबरे यांचे शोधकार्य सुरू होते, परंतु शोध काही लागत नव्हता. पुण्यामधून प्रसिद्ध स्कुबा डायव्हर शिवतारे यांनी देखील धरणाचा तळ धुंडाळला, परंतु त्यांना देखील मृतदेह आढळून आलेला नव्हता. काल लोणावळा येथील शिवदुर्ग रेस्क्यू टीमला फोन करण्यात आला. शिवदुर्ग रेस्क्यू टीम सर्व शोध साहित्य घेऊन वडज धरणावर तात्काळ आली. शिवदुर्ग रेस्क्यू टीम, जुन्नर रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी संयुक्तिकपणे मोहीम राबवत धरणामध्ये गळ टाकून तसेच बोटीने पाणी ढवळून शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात त्यांना देखील अपयश आले. सर्व प्रयत्न हे फेल गेल्यानंतर अखेर स्थानिक मच्छीमारांनी छोट्या नावेमधून धरणाच्या पाण्यामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. बारकाईने शोधत असताना त्यांना सुनील ठोंबरे यांचा मृतदेह अखेर आढळून आला व सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. या शोधकार्यामध्ये Junnar rescue team, scuba diver Shivtare तसेच शिवदुर्ग रेस्क्यू टीम आणि स्थानिक मच्छीमारांचे अनमोल असे योगदान लाभले. JUNNAR TIMES, वडज.
तेवढं डीप नाहीये, जे जेवढं पाहिजे ना तेवढं नाहीये.
खोल कमी आहे. आता आम्ही इथपर्यंत सर्च केलं तिथपर्यंत पा- पाच सहा फूट सात फूट पाणी.
उतरलेलं आहे इथंच आपल्या समोरच, इथं पासून राईटला जवळच आहे. नाही ना जात नदीत पाणी होऊन जाईल.
ए तसंच ओढत आणा, ओढत, तसंच ओढत आणा ना. ए तसंच ओढत आणा.
गोविंदा आहे का बघ बरं, गोविंदाला फोन कर.
काय?
आमच्या.
नाही काढत या, घाबरू नका, या.
लोकेशन पाठवा.
बोल ना, बोल ना.
चालेल. आम्ही आम्ही याला आलो ऍक्च्युली, पण पाठवतो मी कुणाला तरी तिथं. आम्ही जुन्नरला आलो, एक मुलगा बुडाला होता म्हणून.
तुम्ही इकडं होऊन जा ना, मग तुमची येणार नाही.
हो हो, पाठवा पाठवा, लोकेशन पाठवा. इकडं पण एक बुडाले, इकडं पण एक बुडाले म्हणलं.
कुठं?
लातूर साईडला.
हँड ग्लोव चाबी मेरे पास नहीं.
चाबी अंदर है, अंदर अंदर मैं जब बैठा था ना, कैंप वाला रखा है ना, उधर ही.
इकडे घे रोप, रोप इकडे घे, इकडे इकडे घे, इकडे घे. हो जरा सरका मागे, जरा सरका मागे जरा.
माग चल रे.
इकडे घ्या.
ऐका ना, शेवाळा ते
ए यार माग चला.
शेवाळामुळं खाली शेवाळाला राहिलं मग ते ते हे झालं ना बोटिंग सारखं.
चला माग माग चला.
हम्म शेवाळाने वर निघाला गुंतून राहिला असं.
गुतून तसं आलं असतं पण शेवाळा खाली अडकला म्हणजे त्याला काय झालं नाही.
एक हात ना बघितलं. ए बाकीचे चला.
शेवाळा.
हे तो.
चला.
मी एक वाजता झालो. हम्म? गेली जरा आहे ना.
नाही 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 लावू नका. हा? हो आहे आहे आहे. आता करू पाहिजे आम्ही.